नमस्ते, पौर्णिमा मराठी किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकादशी निमित्त छान अशी साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे.
3 मिरच्या कापून टाकल्या हिरव्या, एक पळी तेल टाकले.
साबुदाणे मी 3-4 तास छान भिजवले, त्याची खिचडी बनवत आहे. हे दाण्याचं शेंगदाण्याचं कूट भाजून मिक्सरवर बारीक करून घेतलाय. मस्त साबुदाणे भिजले, टम्म फुगले ते एकदम छान अशी सुटसुटीत खिचडी. हे पहा, चवीप्रमाणे मीठ टाकते. इतर कोणते दुसरे जिरा, कोथिंबीर हे आमच्या इकडे उपासाला चालत नाही, त्यामुळे मी टाकलं नाही. हिरवी मिरची, हे मीठ, दाण्याचं कूट एवढं टाकून छान अशी मऊसूद खिचडी तयार झाली. माझी खिचडी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे मला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.